नमस्कार, सुस्वागतम, welcome. बघा, मी आली आझाद मैदानपाशी आलेले आहे आणि आता एक ताई मला भेटायला आले. ते ते माझं कोर्टचं काम आता झालं, तर मी आता त्यांना भेटते आणि त्यांना मसाला देते एकदम. ठीक आहे. हर्षदा सोनवणे आहेत, त्या येणार आहेत ताई. तर मला माहीत नाही त्या कुठं आहेत. त्यांनी मला मी लोकेशन पाठवले, ते इथे येतात. पण काही लोकांना भेटलीच नाही. खूप लोकांचा मला कॉल आला. तर एका ताईंच्या घरी जायचं इथं गेट ऑफ इंडियाला, तर तिथं पण जाऊया. ठीक आहे, चला. आता त्या ताई आल्या तर व्हिडिओ बनवते मी. ठीक आहे. ताई आल्यात माझ्याकडे. काय नाव आहे तुमचं ताई? हर्षदा. बघा दादा, तुमचं?
रिंकेश.
बदलापूरून आलात. कुठून आला तुम्ही?
बदलापूर.
<laughs> तसं बघायला त्यांचं इथं काम होतं. मग सकाळी व्हिडिओ टाकला तर त्यांच्या आईने बघितला. मग त्यांच्या आईने यांना सांगितलं की माझ्याकडून मसाला घे म्हणून.
हो.
काय करता तुम्ही जॉब?
मी इकडे स्टॉक एक्सचेंजच्या.
हां, आणि मॅडम? हां, अच्छा. चला, यांना मी मसाला देते एकदम. इथं बस स्टॉपवर थांबलेली आहे. खूप लोकांना नाही भेटत नाही. हे बघा, ह्या बस स्टॉपवर थांबली मी. आताच एक ताई घेऊन येऊन गेली. आता अजून एक यायची ताई. मला माहीत नाही तिचं नाव काय आहे, माहीत नाही, पण ती आता इथं येणार आहे मला भेटायला, तेव्हा तिचा पण व्हिडिओ काढते. ठीक आहे, चला चला. तर मी इथून आझाद मैदानापासून निघाले. आता एका ताईच्या घरी चालली मी. तिने खूप आग्रह केला आहे. तिची छोटीशी मुलगी आहे आणि तिच्या घरी कोण नाही बिचारीच्या, आणि तिला मला भेटायचं आहे. तर आपण तिला भेटूया, तिला मसाला पण देऊया, तिला भेटून मग जाऊया. दोघींनी पण मला घरी बोलवलं आहे. इथं कुलाबॅगमध्ये राहते एक आणि एक CSTला राहते. तर मला एवढं काही कळत नाही. तर मी तिला म्हटलं, एकीला म्हटलं तू चर्चगेटला भेट मला, आणि एकीला म्हटलं की ठीक आहे तुझ्याकडे येते, कारण की मी घरी कुणाच्या जाऊ नाही शकत, भीती वाटते. बरोबर आहे का नाही? कारण की एक तर माझ्या मागं टेन्शन आहे आणि मला अजून नवीन टेन्शन नाही पाहिजे. आणि मी नवीन लोकं आहेत ना, मी ओळखत नाही बघायला गेलं तर, पण तरीसुद्धा आता माझं काम आहे आणि मला तर म्हणजे त्यांना बाहेरच बोलवते. मी घरी कोणाच्या जायला बघत नाही. मी साधारण मी टाळते, जात नाही मी कोणाच्या घरी साधारण, कारण की धोका भेटला आहे ना एकदा, पुन्हा ते नाही करायचं अजून. बरोबर आहे का नाही? तर आपण तिला आता एक चर्चगेटला एका ताईला भेटूया आपण. त्याच्यानंतर एका ताईला कुलाबागला जाऊ, तिच्या घरी जायचं आहे. तिचा छोटासा मुलगा पण तिला मी गेटजवळ बोलवलं आहे. ठीक आहे, चला. बघा, हे चौकामध्ये त्या दोघीला पण बोलवलं आहे मी. हे बघा, हे VT station आहे. तर इथं निहाला पण बोलवलं आहे मी आणि वैशाली पाटीलला पण बोलवलं आहे मी. इथं त्यांच्या घरी मी जाणार होती, पण मला भीती वाटते कोणाच्या घरी जायचं म्हणलं ना तर भीती वाटते. तर मी त्यांना म्हटलं मी इथं तुम्हाला भेटते, पण मी त्यांच्या घरी नाही गेले एकदा. हे बघा, इथंच आहे. मी उभं राहिली, चौकात उभं राहिली मी चौकात. चला दाखवते ते आल्यानंतर. नेहा मला भेटली. नेहाचा हात सुंदर आहे, म्हणजे नेहा किती सुंदर असं तिला दाखवू नाही शकत. नेहाने मला घरी बोलवलं होतं, पण मी नाही जाऊ शकले तिच्या घरी. मला भीती वाटते कोणाच्या घरी जायचं म्हणजे की. <laughs> बघा किती सुंदर आहे, बघितलं? वा, व्हेरी नाईस. <laughs> चला, अजून एक ताई येते भेटायला. चला, माझी बाची. हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर.
हॅलो कर. हॅलो कर. हॅलो कर बाबू. इथे इथे.
हिची मम्मी बघा, मम्मी माझी माझी फॉलोवर.
हाय.
<laughs> आता एक नेहा गेली बिचारी, किती लांब आली. मला वाटतं कुलाबा इकडेच आहे.
हॅलो कर बाबू, हॅलो कर.
कुलाबा इकडे आहे, पण कुलाबा तिकडे होतं ना, स्टेशन कोण तिकडे, मला नाही माहिती. बाबू हाय कर बाबू, हाय कर.
कुलाबा इकडे होतं. बाबू तिकडे.
बाबू हाय कर.
आई आहे बघ, आजीला हॅलो.
हाय हाय कर, हाय.
हॅलो. हॅलो कर, हॅलो.
वाव, किती सुंदर दिसते ना. वाव, क्यूट क्यूट. तुला झोपते मी ऐकलंय.
<laughs>
अहो, सकाळची झोपली.
2-2.5 तास झोपते ती.
हा.
हो.
बाबू, ए बाबू, ए बाबू, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ ना, हॅलो कर.
बघा, ह्यांना मला भेटायचं म्हणून आल्या बिचाऱ्या एवढ्या लांब, बिचारी एवढं धावत पळत आली. मसाला तर एक बहाणा असतो, पण खरंच खूप लोक मला भेटली आता.
कुलाब्यापासून मी पायी आली थोडं थोडं करत इथपर्यंत, चर्चगेट स्टेशन पर्यंत.
बघायला तर त्यांनी मला घरी बोलवलं होतं, पण मला ना भीती वाटत होती कोणाच्या घरी जाणं पण म्हणजे कसं आहे कसं नाही, म्हणून मला भीती वाटत होती, म्हणून मी गेली नाही.
हो. कशाला घाबरायचं?
नाही तर खरंच मी तुमच्या घरी येणार होत्या व्हिडिओ काढायला. पण कसं आहे माहिती, आजकाल जग लय अलग आहे, म्हणून राग नका येऊन जाता या.
हो, बरोबर आहे.
कारण कसं आहे, मला कोणी फसवाय बघितलंय, मला असं वाटतं, भीती वाटते हो. एक तर माझ्या मागं दुनियाचं साही लागले, टेन्शन आहे माझ्या मागं, त्याच्यामुळे मी नाही आली. मी तुम्हाला बोलली ना की त्या दोघी मला, नेहा पण मला घरी बोलत होती आणि ह्यांनी पण खूप आग्रह केला होता एकदम, पण मी नाही जाऊ शकले, माफ करा. नंतर वेळेस तुमच्याकडे येणार.
नेक्स्ट टाइम.
आता मी यांना प्रायव्हेट नंबर पण दिलाय, तर नक्की यांना मी नेक्स्ट टाइम भेटणार आहे. कुठे राहता तुम्ही?
ताज हॉटेलच्या जवळ.
बघा, ताज हॉटेलला जाणार आहे मी, यायचं बरं का. <laughs> चला, आपण नेक्स्ट टाइम ना.
बाय कर तिथे, आजीला बाय कर, आजी दिसणार.
बाय कर, बाय कर, बाय
बाय कर, मावशीला बाय कर, बाय.
बाय कर, बाय कर, बाय कर, बाय.
झोपेतून उठली ना त्याच्यामुळे. कट बंद कर.
हा.
कट.
चला भावांनो बहिणींनो, आता या ताईला भेटून, यांना मसाला देते, यांना भेटून मग जाऊया आपण. ठीक आहे, चला चला भावांनो, माझं काम झालं. आज तारीख होती माझी, तारीखच्या नादाने माझा मसाला पण विकला. खूप लोकांना भेटली, खूप लोकांनी म्हणजे व्हिडिओ नाही काढला तर त्यांना लाज वाटत होते, तर नको बोलल्या ताई. आणि खरंच खूप छान वाटलं बघायला गेलं ना. बघा, ट्रेन लागली, ट्रेनमध्ये जाऊन बसते, मग तुम्हाला बोलते. चला, ट्रेनमध्ये बसली बघा मी. चला. एका ताईने लड्डू दिलाय मला खायला मस्तपैकी. चला, आपण ते खाऊया, जागा बघूया कुठेतरी. ठीक आहे, चला. पण मी थोडंसं असं बोलते, जरा गप्पा मारते. चला, thank you so much. खूप लोक बोलत होती मला स्मिता की आमच्या घरी, आमच्या घरी ये, पण मी नाही जाऊ शकली का तर मला असं वाटलं कुणाच्या घरी माझा म्हणजे मला मी जास्त कोण ओळखत नाही ना कुणाला, त्याच्यामुळे नको वाटलं एकदा. पण खरंच ती ताई बघितलं, बाळाला घेऊन आली मला भेटायला. चला, आपण बसूया इथं.
चला, आता आपण एक लड्डू खाऊया. एका ताईने मला लड्डू दिलाय, ते खाऊया. मला भूक लागायला लागली, कारण मी नाश्ता केला होता, त्या ताईने नाश्ता केला, पण मी खाते, कारण मी सकाळ एका पावावर होती आणि बघायला गेलं तर मी रात्रभर जागी होती. मला खूप थकान झालं आहे. तर मी आता नेहाने पण मला हलवा खायला घातला, नेहाने पण पाणी पाजलं आणि ह्या ताईने सुद्धा शेवपुरी खायला घातली, पण मला लाडूची भूक आहे. त्या एका ताईने मला प्रेमान दिलेला आहे, थांबा दाखवते. हे बघा, हा लड्डू.
यदि आपको कहीं पर कोई भी वस्तु अपरिचित या संदेहजनक कृपया उसे नहीं
चला, खाते मग बोलते. चला, लाडू बिडू खाला मस्तपैकी ट्रेनमध्ये बसून. आता घरी आली, इथं मार्केटला जाते, थोडीशी मच्छी घेते. नेहाने मला 500 रुपये खाण्यासाठी दिलं. नेहाने पण मस्त मसाला घेतला. तिचा हात दाखव ना तिचा, मस्तपैकी टॅटोवाला. ती नेहा होती, खूप छान होती, खूप सुंदर होती एकदम. आणि आता मग आता मच्छी घेते. नेहा बाबा, तुम्हाला दिलत ना 500 रुपये, त्याची मी मच्छी घेते, मस्त खाते पिते, व्हिडिओ टाकते एकदम. ठीक आहे, चला, हा ब्लॉग माझा इथं थांबवते. आता उतरली मी, खूप थकली. रात्रभर मी गाडीमध्ये होते, आराम नाही कसला. आज तारीख होती म्हणून त्यासाठी मी गावावरून आली आणि मग आज मी खूप लोकांना भेटली पण, व्हिडिओ काढला, मस्त वाटलं आणि मी खूप थकली, अंगात ताकद नाही राहिली माझी. तर चला, आता मच्छी घेते आणि मच्छीचा मग ब्लॉग बनवीन एकदम. बाय. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. खूप खूप तुम्ही लोकांनी मला प्रेम दिलं, असंच प्रेम राहून द्या भावांनो बहिणींनो. आता मी मला स्टेशनला आली, बघा, बघत बघत तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. ह्या साईडला भाजीपाला खूप स्वस्त भेटते एकदम. चला भावांनो बहिणी, बाय.